Tribal history.
नमस्ते मित्रांनो, मी आहे तुमचा योगीनाथ आणि आज आपण एका अशा नायकाची कहाणी ऐकणार आहोत ज्यांना देवाचा दर्जा देण्यात आला. एका अशा योद्ध्याची ज्याने आपली जमीन, आपले लोक आणि आपली संस्कृती वाचवण्यासाठी इंग्रजांसमोर आपले मस्तक झुकवले नाही. त्यांचे नाव होते बिरसा मुंडा, ज्यांना धरती आबा म्हणजेच धरतीचे पिता म्हणून ओळखले जाते. त्यांची कहाणी केवळ एका विद्रोहाची नाही, तर संघर्ष, विश्वास आणि बलिदानाची कहाणी आहे. बिरसा मुंडा यांचा जन्म पंधरा नोव्हेंबर अठराशे पंचाहत्तर रोजी झारखंडमधील उलिहातू गावात झाला होता. त्यांच्या बालपणात त्यांनी गरिबी आणि संघर्ष खूप जवळून पाहिला होता. पण या गरिबीपेक्षा अधिक दुःखद होता त्यांच्या लोकांवर होणारा अन्याय. इंग्रज आणि जमीनदारांनी आदिवासींच्या जमिनी हिसकावून घेतल्या होत्या. त्यांना वेठबिगारी करण्यास भाग पाडले जात होते. बिरसा यांनी काही काळ मिशनरी शाळेत शिक्षण घेतले, जिथे त्यांना बायबल आणि इंग्रजी शिक्षण दिले गेले. पण लवकरच त्यांना समजले की हे मिशनरी देखील कुठेतरी त्यांची संस्कृती आणि ओळख पुसण्याचा प्रयत्न करत आहेत. बिरसा यांनी शाळा सोडली आणि आपल्या समाजाच्या मुळांकडे परत आले. हा तो टप्पा होता जिथून एक सामान्य बालक असामान्य बनणार होता. तारुण्यात बिरसा मुंडा यांनी हे जाणले की त्यांच्या लोकांना केवळ जमिनीसाठीच नाही, तर आपल्या आत्म्यासाठी आणि विश्वासासाठी देखील लढावे लागेल. त्यांनी स्वतःला धरती आबा घोषित केले आणि एका नव्या धार्मिक आंदोलनाची सुरुवात केली. त्यांनी आपल्या लोकांना सांगितले, अंधश्रद्धा सोडा, दारू पिणे बंद करा, साफसफाई राखा. या नव्या बिरसाईत धर्माने मुंडा समाजाला एक नवी ओळख दिली. बिरसा यांच्या उपदेशांनी लोकांना केवळ धार्मिकदृष्ट्याच नाही, तर सामाजिकदृष्ट्या देखील एकत्र केले. त्यांनी त्यांना शिकवले की आपली शक्ती आपल्या एकजुटीत आहे. आता लोक केवळ शेतकरी नव्हते, ते एक मजबूत समुदाय बनले होते, जे आपल्या अधिकारांसाठी लढायला तयार होते. जेव्हा इंग्रज सरकारने पाहिले की बिरसा मुंडा एका मोठ्या आंदोलनाचे केंद्र बनत आहेत, तेव्हा त्यांनी त्यांना दडपण्याचा प्रयत्न केला. परंतु बिरसा यांनी शांतपणे सहन करण्याऐवजी अठराशे पंच्याण्णवमध्ये उलगुलान म्हणजेच महान विद्रोहाची घोषणा केली. त्यांचे घोषवाक्य होते, अबुआ दिशुम अबुआ राज, म्हणजेच आमचा देश, आमचे राज्य. या विद्रोहात हजारो आदिवासी सामील झाले. त्यांच्याकडे आधुनिक शस्त्रे नव्हती, फक्त बाण, धनुष्य, कुऱ्हाड आणि त्यांचे धैर्य होते. त्यांनी पोलीस ठाण्यांवर हल्ले केले, सरकारी इमारतींना लक्ष्य केले. बिरसा मुंडा यांनी गनिमी काव्याची गोरिल्ला युद्धनीती अवलंबली, ज्यामुळे इंग्रजांचे मोठे नुकसान झाले. बिरसा मुंडा, जो कालपर्यंत एक गरीब शेतकरी होता, आज एक निडर सेनापती बनला होता. इंग्रजांनी बिरसा मुंडा यांना पकडण्यासाठी आपली पूर्ण ताकद लावली. अखेरीस तीन फेब्रुवारी एकोणीसशे रोजी त्यांना फसवून अटक करण्यात आली. त्यांना रांची तुरुंगात बंद करण्यात आले. तुरुंगात त्यांना खूप यातना दिल्या गेल्या. नऊ जून एकोणीसशे रोजी केवळ पंचवीस वर्षांच्या वयात बिरसा मुंडा यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. इंग्रजांनी त्यांच्या मृत्यूचे कारण कॉलरा सांगितले, पण अनेक लोकांचा विश्वास आहे की त्यांना विष देण्यात आले होते. अशा प्रकारे एका महान योद्ध्याने आपल्या लोकांसाठी आपले जीवन समर्पित केले. बिरसा मुंडा यांचे बलिदान व्यर्थ गेले नाही. त्यांच्या आंदोलनाने इंग्रज सरकारला आदिवासींच्या जमिनी वाचवण्यासाठी एकोणीसशे आठमध्ये छोटा नागपूर Tenancy Act C N T Act लागू करण्यास भाग पाडले.
आज भगवान बिरसा मुंडा हे केवळ एक नाव नाही, तर एक ओळख आहे. दरवर्षी त्यांचा वाढदिवस नोव्हेंबर पंधरा रोजी झारखंड राज्याच्या स्थापना दिवसाच्या रूपात साजरा केला जातो. त्यांची कहाणी आपल्याला शिकवते की अन्यायाविरुद्ध उभे राहणे, आपल्या संस्कृतीचे रक्षण करणे आणि आपल्या ओळखीचा अभिमान बाळगणे किती महत्त्वाचे आहे. बिरसा मुंडा अमर आहेत आणि त्यांचे साहस नेहमीच आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहील. मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओतून काहीतरी नवीन शिकायला मिळाले. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.